अहो एमडी साहेब, 11 वाजेपासून लोकांनी इथं आलेले आहे. 11 वाजेपासून लोक आलेले आहे. त्याच्यामध्ये 5 रुपयाचा त्याच्यामध्ये एक हे होतं फक्त. हे पंडित दीनदयाल पतसंस्था आहे शंदोलीची, 4000 सभासद आहे, 15 रुपयामध्ये GST सह दिलेली आहे. हे राणी लक्ष्मी पतसंस्था आहे शंदोलीची, 4,500-5,000 सभासद आहे. आणि दर जनरल मिटिंगला एवढं देत आहे. आणि चेअरमन साहेब सांगता की आमची दगडी बँक आहे आशिया खंडामध्ये आहे. अहो आमच्या न्यायाधीक येणाऱ्या जे बायका आहे ना, त्यांचं धुडकं तरी तुमच्या फडक्यापेक्षा चांगलं असतं. 5 रुपयाचे पुढे अहो लाखो रुपयाचे शेअर आहे आमच्या प्रतिनिधीचे, त्यांची ही हवं यांना. अरे लाज वाटते हो या मिटिंगला यायला. गेला तुम्ही कुठे गेला? या पद्धत आशिया खंडात पहिली 2 नंबरची बँक. अहो आपण संचालक आहे दूध संघाचे, काय व्यवस्थित केलंय तुम्ही.
विषय होऊन जाऊ दे.
हे माझी सूचना आहे, हे पुढच्या वेळेस अंमलात आणावी हे विनंती करतो.
किती खर्च झाला तर चालेल का?
हो बिलकुल. अहो लाखो रुपयाचे शेअर आहे संस्थांचे.
बोला बोला.
देऊन देऊ.
टाळ्या वाजणार नाही.
कंट्रोल मध्ये करा ना.
बँक संकटात टाकायची का? 1000 रुपयाचं गिफ्ट द्यायचं का?
अरे नाही, अरे गिफ्ट नाही हो.
ही बँक ठेवीदारांच्या भरोशावर चालते.
अहो साहेब 16 रुपयाची थैली हो.
तुमचं बोलणं ऐकून घेतलं, बसा. एकाला 1 मिनिट देणार नाही. तुमचं बोलणं संपून घेतलं, ऐकून घेतलं. ही बँक, तुमची ठेव किती बँकेत? अभाव. तुमची Jalgaon जिल्हा बँकेत ठेव किती आहे? अहो सांगा ना. अहो आवटे साहेब बोलतायत, जाऊ द्या, तुमचा आम्ही आदर राखलेला आहे.
2 लाख रुपये, 2 लाख रुपये, 2 लाख रुपये, 2 लाख रुपये.
ठेवीवर तुम्ही माणसाला सन्मान देऊ नका. हे संस्थेचे सभासद आहेत, ठेवीवर हा प्रश्न मग माझ्या संस्थेचे 50 लाख ठेवी, तुम्ही मला काय देणार?
अहो ते बोलताय ना, ते बोलताय, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
ठेवीवर सन्मान
तुम्हाला वेळ दिला जाईल, तुम्हाला वेळ दिला जाईल.
जे लोक प्रश्न मांडताय त्यांच्यावर दबाव
बसा तुम्ही,
प्रश्न मागे घ्या तुम्ही, शब्द मागे घ्या.
दबाव नाही, बोलू द्या माणसाला. काय
ठेवीवर
तुम्ही बसा. झाला आवटे साहेब तुमचं, तुमची सूचना मान्य आहे आम्हाला.
गरीबासाठी बोलायचं का? गरीबाने बोलायचं नाही का? मग गरीबाने बोलायचं नाही का?
बोलू द्या त्यांना, त्यांना दमदाबा करताय तुम्ही.
त्यांचं बोलणं झालंय, त्यांचं बोलणं झालंय. तुम्ही बोला ना, तुम्ही बोला, नाव सांगा आणि बोला, नाव सांगा आणि बोला.
प्रत्येक सभासदांनी संस्थेचं नाव आणि स्वतःचं नाव सांगायचं.
चला बसा, बसा, बोला तुम्ही, बसा, बसा, बोला तुम्ही पण बोला.
माझं नाव सुरेश नामदेव चौधरी, राहणार सावदा, तालुका रावेर, जिल्हा Jalgaon, दीनदयाळ माता पतसंस्थेचा
अरे सगळे पुढे
2 वर्षापूर्वी मागच्या वर्षी आम्हाला अहवाल मिळालेला नाही म्हणून मी येऊ शकलो नाही.
हो, यावर्षी मिळाला.
2 वर्ष हो, अभिनंदन, आभारी आहे.
बोला.
मी 2 वर्षापूर्वी देवकरप्पा चेअरमन असताना ठराव मांडला होता की मधुकर सहकारी साखर कारखाना हा विकू नका.
थांबा थांबा,
तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही विकणार नाही, आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे की हा भाडेतत्वाने द्यायचा, आणि 15 दिवसामध्ये तो विकला. ज्या कारखान्यानं 40 वर्षामध्ये 200 कोटी रुपये व्याज दिलं, जे जे संस्था 2002ला तुम्ही ना 8 कोटी रुपये खानदेश अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीला दिले, 2च महिन्यापूर्वी तुम्ही पेपरमध्ये दिलं की 32 कोटी झाले, त्याचं काय केलं तुम्ही ना? त्याच्यानंतर 1995 साली जामनेरच्या साखर कारखान्याला, ईश्वरभाऊंच्या कारखान्याला माझ्या
तो विषय तुम्ही मधुकर बद्दल बोलले, एकच प्रश्न मांडा.
माहितीनुसार हो,
मधुकरचा प्रश्न तुमचा बरोबर आहे.
पण मग मी त्याच्यानंतर मी विचारतो, तुम्ही म्हणसाल संपलं. तर त्या कारखान्यात 5.5 कोटी रुपये दिले, वसुलीच नाही. आणि या अहवालामध्ये कोणत्या संस्थेला किती कर्ज केव्हा दिलेलं आहे, केव्हा त्यांच्याकडून वसूल झालेला आहे, आज किती राहिला आहे, व्याज किती, मुद्दल किती, असं जितेंद्र देशमुख साहेबांनी या अहवालामध्ये द्यायला पाहिजे होतं. मागे 10-12 वर्षापूर्वी तुम्ही बी बोलत होते, मी बी बोलत होता, तुम्हाला पाठिंबा दिला मी त्यावेळेस. तर त्यावेळेस मग या अहवालामध्ये सर्व दिलं होतं, पण आता कोणत्या कोणत्या संस्थेकडे किती अडकला हे माहीत नाही. आणि 52% NPA आहे, हे लाजिरवाणी गोष्ट आहे.
चला थांबा, त्यांचं उत्तर देऊन घेऊ द्या लिंबू.
या संस्थांकडे तुम्ही जातीनं लक्ष द्या आणि वसुली करा, बस, दुसरं काही नाही.
बरोबर बरोबर.
की हे जे आहे ना 200 कोटी रुपये तुमच्याकडे शेअर भांडवल असताना आता जिल्ह्यामध्ये दुसऱ्या सहकारी संस्था आहे, जिल्हा बँका 10-10% डिव्हिडंड देत आहे. जसा उटे साहेबांनी सांगितलं की हा 10-10% डिव्हिडंडचा तुमच्याकडे लाखो रुपयाचे शेअर्स आहे, मधुकर कारखान्याचे शेअर आहे, तुम्ही ना त्याला देशोधडीला लावलं. जिल्ह्यातले जे सात कारखाने आहे, ऐका जरा, जिल्ह्यातले जे 6-7 कारखाने आहे ते जिल्हा बँकेनं सुरू करण्याचा प्रयत्न करावा.
बस बस बस,
जसा 1995ला 16 कोटीच्या तोट्यात असलेला चिमणभाऊच्या कारकिर्दीतला दूध संघ नाथाभाऊंनी NDBला दिला आणि तो मोठ्या डौलानं आज चालू राहिला आहे. त्यांनी त्यांची चौकशी नाही लावली. असे अर्धे कामं नका करा, कोणतीही संस्था कशी चालेल हे पहा, आलं का लक्षात? हा, हे पहा तुम्ही. आणि हा
झालं ना?
भरपूर बोलण्याचं आहे, पण एकच सांगतो संजय दादा की तुम्ही फक्त हे ज्या संस्थेकडे वसुली नाही झाली नाही ना, अरे त्याच्या कंठ्या पकडा, त्या पुढायच्या कंठ्या पकडा.
तुमचा महत्वाचा मुद्दा.
पतपेढ्या अशा आहे की आपण 1500 रुपये सरकार देत आहे, पण जे 25 वर्षापासून 20 वर्षापासून ज्या पतसंस्थांचे ठेवीदार अरे वारले मेले त्यांच्यासाठी 3-3 कॅबिनेट मंत्री असताना काहीच करता नाही.
जिल्हा बँक ज्या
हा, अरे हो, हे जिल्हा बँकेचे हजर व्हायला पाहिजे होते ना, ते बी संचालक आहे, तुमच्या पाठिंब्याने निवडून आले, तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिला आहे, मग ते का नाही आले? त्यांनी या पतसंस्थांना जे कर्ज जे आहे ते ठेवीदारांचे कर्ज त्यांनी भरायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जलसिंचनचं 2007 साली 77 कोटी रुपये मुद्दल भरलं, त्याचं व्याज माफ केलं आणि या मधुकर कारखान्यात 200 कोटी रुपये दिल्यावर तुम्ही नाही
मग झालं ना, तुम्ही सगळे विषय तुम्ही लेखी विषय दिले का काका? मग एक प्रश्न एका संस्थेचा एक प्रश्न, इथं सगळे एवढे हजार लोक आलेले आहेत,
मी नाही, पण मग याचे सगळे उत्तर द्या, याचे उत्तर तुम्ही म्हणजे कारखान्याचा जो एकच मानतो, कारखान्याचा विक्री झालेला ठराव रद्द करा, रद्द करा, विक्री झालेला ठराव रद्द करा.
परत ते सुभाष आप्पा जेवायची मागणी करता. चला बसा, तुम्हाला देतो उत्तर. कारखाना विक्रीचा निर्णय हा बँकेने त्या त्या भागातील संचालक मंडळांना बोलवून सांगितलं, त्या भागाच्या खासदार आल्या होत्या त्यांना समजून सांगितलं, मधुकर कारखान्याचा आमदार त्या ठिकाणी आले होते त्यांना समजून सांगितलं, अनेक ऊस उत्पादक शेतकरी सभासद त्या ठिकाणचे चेअरमन संचालक यांना आप्पासाहेबांनी दरवेळी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, भाड्याने देण्याचा देखील प्रयत्न केला, कोणतेही प्रस्ताव बँकेकडे आले नाही.
अरे मग या जनप्रतिनिधींना नाही.
शेवटी बँकेने एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा टेंडर काढून बँकेचा पैसा वसूल करण्याकरता तो कारखाना बँकेला कोणताही भाड्याचा धंदा करता येत नाही, त्यामुळे तो कारखाना विकावा लागला. नुसता तोच कारखाना विकला नाही तर बँकेने रावेर कारखाना विकला, बँकेने वसंत कारखाना विक्रीची प्रक्रिया सुरू आहे, बँकेने बेलगंगा कारखाना विकला, बँकेने सूतगिरणी विकली जेटी महाजन. ज्या ज्या संस्थांना बँक अशा मोठ्या संस्थांना कर्ज देतं त्या मोठ्या संस्था बँक कालांतराने विक्रीस काढते. हा बँकेला RBIने दिलेला अधिकार आहे. चला.